नमस्कार, Asha Mane माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आज तुमच्यासमोर एक भारूड सादर करणार आहे. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ. खिचडी मी करते तुप तुमचं, तुप तुमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. आपण दोघी पिक्चरला जाऊ, आपण दोघी पिक्चरला जाऊ, इंटरवलमध्ये समोसा खाऊ. तिकीट काढा तुम्ही आमचं, तुम्ही आमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, चहा आणि साखर घेऊन येऊ. चहा मी करते दूध तुमचं, दूध तुमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं. आपण दोघी हॉटेलात जाऊ, आपण दोघी हॉटेलात जाऊ, स्टार्टरमध्ये पनीर टिक्की खाऊ, स्टार्टरमध्ये पनीर टिक्की खाऊ. ऑनलाईन पे करा बिल आमचं, बिल आमचं, कारण नाही ना लाजायचं. या या वंस घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही ना लाजायचं.